आलास का तू?
हो.
आणि तू नव्हतास तेव्हा सुरेश येऊन गेला आणि त्याचं तोंड इतकं उतरलं होतं.
हो, काय झालं?
हो. अरे तो सांगत होता की त्याचा पार्टनर त्याच्या तोंडाला पानं पुसून पसार झाला.
हं. हो, अरे अरे अरे. पण माणिक, एक पाहिलंस का, आत्ता बोलता बोलता तू तोंड हा शब्द दोनदा वापरलास. मला असं वाटतं की तोंड हा शब्द ना जास्तीत जास्त वेळा वापरला जातो.
त्याचं कारण आहे खाण्यासाठी आणि बोलण्यासाठी असा तोंडाचा उपयोग आपण करतो आणि शिवाय चेहरा म्हणूनही आपण तोंड वापरतो.
म्हणजे बघ, तोंडची वाफ दबडणं, तोंडात तीळ न भिजणं किंवा लहान तोंडी मोठा घास घेणं,
आणि तोंड टकाळं करणं आणि संकटाला तोंड देणं,
तोंड दाबून बुक्क्याचा मार.
तोंडाचा पट्टा सोडणं. आणि असं म्हणतात ना की तिच्या तोंडाचा तोफखानाच सुरू झाला.
तोफखान्यावर आठवलं मला, पूर्वी तोफेच्या तोंडी देत.
आणि तसंच लढाईलाही तोंड फुटे.
हो, आपण जेवणात चांगला आवडता पदार्थ असला की असं म्हणतो की अगदी माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
हम्म. हो, आणि जेवणाच्या आधी आपण विचारतो सुद्धा की आज जेवणात तोंडी लावणं काय आहे?
कोणाच्या बाबतीत जर आपलं चुकलं तर आपण म्हणतो कोणत्या तोंडानं जाऊ त्याच्याकडे.
अरे कोणाचाही अपमान झाला की त्याचं तोंड उतरतच की.
हो, आणि काही लोक बघ तोंडात पान असल्यासारखं तोंडातल्या तोंडात पुटपुटतात.
जसं पान खाऊन तोंड रंगतं तसंच थोबाडीत मारल्यावरही रंगतं.
काय बोलतोय तो, तोंड बघा.
तोंडात मारल्यासारखा तो गप्प झाला.
लहानपणी बघ लेखी परीक्षेबरोबर तोंडी परीक्षा पण असायची आणि आमच्या वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये सुद्धा तोंडी आणि लेखी दोन्ही परीक्षा असायच्या. लेखीचं काही एवढं वाटायचं नाही, पण तोंडी परीक्षेची मात्र भीती वाटायची.
<laughs> म्हणजे तोंडी परीक्षेला तोंड देणं नको असं वाटायचं ना?
हो हो हो, तोंडी परीक्षा म्हणजे तोंडचं पाणीच पळायचं.